हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो संक्रांत जवळ येते तर आपण तिळाच्या लाडूबरोबर तिळाची पोळीसुद्धा बनवतो. तर आज आपण खमंग खुसखुशीत तिळाची पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
1 वाटी मैदा, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी अनपॉलिश तीळ, 1 वाटी गूळ, अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट, 1 मोठा चमचा खसखस, 2 छोटे चमचे बेसन, 1 चमचा वेलची पावडर, तूप आणि चवीप्रमाणे मीठ. पहिले आपण एका भांड्यामध्ये मैदा आणि गव्हाचं पीठ घेऊयात. आता या पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडं तेल घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. मळून घेतलेलं पीठ अर्धा तास तसंच ठेवून द्यायचं आहे. आता आपण तीळ भाजून घेऊयात. हे स्लो गॅसवरतीच भाजायचे आहेत. तीळ भाजून झालेले आहेत. हे तीळ आता गरम आहेत. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तीळ मिक्सरमध्ये वाटताना एकदम बारीक पूड नाही करायची, थोडे जाडसर वाटायचे आहेत. कढईमध्ये मी थोडं तेल घेतलेलं आहे, त्यात आता बेसन भाजून घेऊयात. बेसनाचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजून झालेलं आहे. आता आपण सारण करून घेऊयात. पहिले घेऊयात गूळ. मी हा साधाच गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ नाही घेतलाय. मी हा गूळ ठेचून घेतलेला आहे. तुम्ही गुळाची पावडर घेतली तरीही चालेल. त्यामध्ये घालायचं आहे भाजलेलं बेसन, शेंगदाण्याचा कूट, तिळाचा कूट, खसखस, वेलची पावडर आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याचे थोडे थोडे खडे राहिलेले आहेत. एकजीव होण्यासाठी मी मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेणार आहे. जास्ती वेळ फिरवायचं नाही, फक्त 1-2 सेकंडसाठीच फिरवायचं आहे. आता आपलं सारण तयार आहे आणि मी जे मैदा आणि गव्हाचं पीठ मळून घेतलं होतं त्यालाही अर्धा तास झालेला आहे.
तर मी
पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेते. त्याचे छोटे छोटे गोळे करून पोळी लाटून घेऊयात. तर आपण ह्याच्यामध्ये सारण भरून घेऊयात आणि मोदक जसे करतो तसंच करून घ्यायचं आहे. आणि आता लाटून घ्यायचं. आणि पोळी एकदम जाडसरही लाटायची नाही आणि एकदम पातळही लाटायची नाही. पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता सारण व्यवस्थित सगळीकडे पसरलेलं आहे. तर पोळी भाजून घेऊयात. पोळी एक साईडने भाजून झालेली आहे. आता उलटवून दुसऱ्या साईडने भाजून घेऊयात. पोळीवर तूप घालून मस्त खरपूस भाजून घ्यायची. अशा प्रकारे तिळाची पोळी तयार झालेली आहे.
अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.